काय ओरडते?
ताईच्या क्लासची सहल म्हणून आम्ही गेलो होतो काल. बघा, मुलं इतके खुश होते आणि खूप दिवसाच्या मागे लागले होते कुठेतरी जायचं आणि त्यांच्यासोबत खेळून इतकं छान वाटलं ना, खरंच खूप आनंद झाला. जेव्हा आपण मुलांसोबत किंवा कुठे खेळतो ना, वेळ कसं जाते हा तर कळतच नाही आणि आपल्यालाही आपलं लहानपण आठवते. कारण पहिले खेळणंच जास्त होतं, आता तरी खेळणं खूप कमी झालेलं आहे मुलांचं. कारण आता त्यांना शाळेचे टाईम, अभ्यास किंवा TV, mobile हे पण असल्यामुळे त्याच्यामुळं थोडं मुलांचं खेळणं कमी झालेलं आहे. बघा, मुलं खूप खुश होते आणि माझं लक्ष झाडांवरच होतं. हे वडाचं झाड इतकं मोठं होतं, तुम्ही बघू शकता याच्या पारंब्या सगळीकडेच. आणि झाडं जिथं असले ना तिथे खारुताई वगैरे हे पण जास्त आढळून येते. मी ते यांची गंमत करण्यामध्ये खरंच दंग झालेली होती बघण्यामध्ये. आणि थोडीशी शेवटी मी पोळी ठेवली तिला, कदाचित हे सर्व दिसायचं म्हणून ते यायची इथं खाण्याचं.
मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता सुरुवात करते वेळाने, कारण आज काय झालं, ताईची क्लासच्या मुलांची आज आम्ही ट्रिप घेऊन गेलो होतो छोटीशी सहल म्हणून, आणि तिथंच सर्व दिवस गेला. पण आल्यावर मी काय म्हटलं, बघा माझ्यासाठी व्हायरल असलेला माझा व्हिडिओ म्हणजे बघा हे सर्व वस्तू बनवल्या होत्या मी एकाच साडीचा किती हा उपयोग म्हणून. हे जे बनवलं होतं मी याचा इतका जास्त उपयोग झाला. तर बघा त्याच्यावर डागं डागं पूर्ण पडलेलं आहे, कारण हे जेवताना, चहा पिताना, नाश्ता करताना हे आम्ही खाली टाकतो आणि याचा भरपूर असा उपयोग झाला. उपयोग झाला की आपल्याला चांगलं वाटतं. पण याला आता मी परत एक कापड लावून घेते, कारण हा खूप फेंट कलर असल्यामुळे याच्यावर डागं खूप लवकर दिसत होते. आता त्याला मी हे एक साडी आहे ना याचाच उपयोग करून लाव.
बघा, ज्या व्हिडिओपासून मला आवड लागली शिवण्याची, अशी खोड करून घेतलेली आहे, त्याच्यातलीच ही वस्तू मी बनवली होती आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, म्हणून माझा छंद हा वाढतच गेला. आणि बघा, खूप छान वाटते आपण आपल्या आवडीचं काम करतो आणि तुमचा प्रतिसाद मिळते. तर माझ्यासाठी तो माझा व्हायरल असलेला व्हिडिओ म्हणायला हरकत नाही, कारण चांगले व्ह्यूज झाले त्या व्हिडिओला. आणि तेव्हापासून मी न चुकता दररोज थोडंसं शिवणकाम करायला लागले, नाही तर थोडासा आळस मला यायचा, आजचं काम उद्या लोटलं जायचं. पण बघा आता दररोज वेळ मिळाला नाही एका दिवशी तरच राहून जाईल, नाही तर दररोज करतेच आता. तुम्ही पण तुमच्या आवडीचा छंद नक्की जोपासा. बघा आता खूप छान झालेला आहे आणि याचा उपयोगसुद्धा इतका होत आहे ना, जेवणाला, नाश्त्याला, चहा देतो आपण, मुलांना खायला देतो, मुलं सांडूच असतात आणि हे अशा पद्धतीने आपण बनवलं ना तर खूप छान होते. याच्यामध्ये आहे ना जुनं फोम मी टाकलेलं होतं, त्याच्यामुळे खूपच छान झालं. अशा बऱ्याच गोष्टी घरात असते, त्याचा उपयोग करून खूप छान काही काही बनवता येते घरासाठी. आणि जेव्हा पूर्ण उपयोग होते तेव्हा खूप आनंदसुद्धा होते. मी दाखवते तुम्हाला कसं बनलं तर. सगळीकडनं अशा शिलाया वगैरे मी मारून घेतल्या आणि मध्ये मध्ये असं शिवणं सुरू होतं, जोडणं सुरू होतं. आणि ते थोडंसं तुम्हाला कसं झालं ते नंतर मी तुम्हाला दाखवते. खूप छान झालेलं आहे. अशा पद्धतीने करून आहे ना खूप छान उपयोग होते घरच्या घरी वस्तूंचा आणि उपयोगालासुद्धा खूप छान आलेलं आहे. सगळीकडनं अशा लांब शिलाई मारली.
बघा मैत्रिणी, किती छान तयार झालेलं आहे आपलं. याच्यामध्ये फोम टाकलेला असल्यामुळे हे खूप सॉफ्ट आणि नरम झालेलं आहे आणि हे आपण मला वाटते लहान बाळाला गोधडी म्हणूनही उपयोगाला आणू शकतो. याच्यावर आहे आपण भाज्या सुकवल्या किंवा काही सुकवल्या तर खूप लवकर, कारण याच्यामध्ये फोम टाकलेला आहे. आणि माझ्यासाठी माझा व्हायरल झालेला व्हिडिओ म्हणजेच एका साडीचा किती हा उपयोग, त्याच्यातच हे बनवलेलं होतं, पण ते खराब झाल्यामुळे त्याला आज कापड लावून घेतलं खोडीसारखं वरून आणि सगळीकडनं बघा अशा शिलाई मारलेल्या आहे. इथे मध्ये मध्ये ही जी लाईन आहे ना याच्यावर मी सगळीकडनं अशा लांब लांब शिलाई मारलेल्या आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करू शकता. आणि त्या व्हिडिओमुळेच मला शिवणाची अजून आवड निर्माण झाली. आवड तर होती आधीपासूनच, पण काही दिवस मी करत होते, पण तो व्हिडिओ तुम्ही खूप छान मला प्रतिसाद दिल्यामुळे परत मी शिवणाची कामं करायला लागले. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल ना चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंट करायला तर बिलकुल विसरू.